परिश्रमाचा, कर्तृत्वाचा महिना शुभ योगांचा. यशाचा मार्ग हा निरंतर नवीन काहीतरी शिकत राहण्याचा आणि स्वतःची सीमा स्वतः ओलांडण्याचा असतो. म्हणून प्रत्येक दिवसाला शिक्षणाची नवीन संधी माना आणि स्पर्धा स्वतःशीच करा, ज्यामुळे यश तुमचंच राहील. ही बाब मकर राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. मकर राशीसाठी शनिदेवाच्या साडेसातीचा हा शेवटचा टप्पा सुरू आहे, त्यामुळे ही बाब तुमच्यासाठी अधिक महत्त्वाची ठरते. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता राशीस्वामी शनिदेवाच्या साडेसातीचे दोन टप्पे तुम्ही पार केले आहेत आणि शेवटचा टप्पा देखील लवकरच संपणार आहे. त्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व प्रगल्भ व संपन्न होत आहे. शनिदेव जेव्हा चंद्रावरून प्रवास करतात तेव्हा ते तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध करण्यासाठी, तुम्हाला जबाबदार बनवण्यासाठी, कर्तव्य जबाबदाऱ्या तुमच्या पूर्ण करून घेण्यासाठी आलेले असतात. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे राशी स्वामीसह धनेश देखील आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे शनिदेव या काळात तुमच्या धनस्थानात विराजमान आहे. त्यामुळे धनवृद्धी होणं, धनाचा संचय होणं, विविध पद्धतीने अर्थप्राप्ती होणं, वास्तूतून अर्थप्राप्ती होणं, प्रॉपर्टीतून लाभ होणं अशा अनेक लाभाच्या संधी तुम्हाला प्राप्त होतील. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येऊ शकतो. तुमच्या घरी पाहुण्यांचं आगमन होऊ शकतं. तुमचे अधिक प्रगल्भ व ज्ञान संपन्न होऊ शकतं. यासारखे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता पत्रिकेतील तृतीय हे उपचय स्थान महत्त्वपूर्ण ठरतं. हे उपचय स्थान असल्यामुळे ज्योतिष नियमानुसार सर्व पापग्रह इथे शुभ फळं देतात.
राहूसारखा पापग्रह देखील शुभ फळ देत असतो, जो तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे राहू ग्रह तुमचे राशीस्वामी शनिदेवांचा मित्र आहे. त्यामुळे पराक्रम व परिश्रम या दृष्टीने मकर जातक अत्यंत सक्रिय राहतील. परिश्रमाचे विविध मार्ग शोधून काढतील. यश गाठण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न करतील, कारण राहू हा अटॅचमेंटचा ग्रह आहे. एखादी गोष्ट कुठल्याही परिस्थितीत मिळवण्यासाठी प्रयत्न करणं हा त्याचा मूळ स्वभाव आहे. त्यामुळे राहूला क कलियुगाचा राजा म्हटलं जातं. थोडक्यात परिश्रमाच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल. या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी या काळात उत्तम वास्तुयोग निर्माण होत आहे, कारण या काळात तुमचे चतुर्थेश चतुर्थ स्थानात विराजमान आहे, जो अत्यंत शुभ बाब म्हटल्या जाते. मुख्य बाब म्हणजे चतुर्थेश स्वराशीचा आणि मूळ त्रिकोण राशीचा आहे, त्यामुळे तुमच्यासाठी अत्यंत शुभ असे वास्तुयोग निर्माण होत आहेत. घरामध्ये शांततेपेक्षा अतिरिक्त शिस्त राहील. त्या शिस्तीचं वातावरण असल्यामुळे घरातील शांतता प्रकर्षाने जाणवेल. मात्र आपल्या आईच्या आरोग्याची थोडी काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी हा काळ अत्यंत उत्तम आहे असं आपण म्हणू शकतो. तुमचे पंचमेश शुक्रदेव आहे, पंचम स्थानात गुरुदेव आलेले आहेत, त्यामुळे शिक्षणाच्या दृष्टीने अत्यंत उत्तम योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. मॅनेजमेंट, आर्ट, कला अशा क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत उत्तम आहे. तर फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी देखील यशाची टक्केवारी वाढणार आहे. इष्टदेव तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा काळ शुभ म्हणता येईल, ज्यामुळे या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील. या शुभ असलेल्या कालखंडात जर तुम्ही दैनंदिन आयुष्याला काही चांगल्या सवयी लावून घेतल्या तर तुमचं आरोग्य दीर्घकाळ उत्तम राहू शकतं. गुरुदेव वृषभ या स्थिर राशीत आलेले आहे, त्यामुळे या काळात जर आरोग्य उत्तम राखण्याचे काही सवयी तुम्ही लावून घेतल्या तर त्याचे तुम्हाला दीर्घकाळापर्यंत अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. हितशत्रूंच्या कारवाया सुरू राहतील, ज्याचा स्वाभाविकपणे तुम्हाला त्रास होईल. मात्र आयुष्यात संघर्ष असेल तरच खरा आनंद प्राप्त होऊ शकतो, ही बाब लक्षात घ्या.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना दोन्ही आघाड्यांवर लाभदायक म्हणता येईल. तुम्ही नोकरी करीत असा किंवा व्यावसायिक असा, या काळात तुम्ही उत्तम कार्य कराल, यश प्राप्त कराल, मोठं कर्तृत्व गाजवाल. अनेक संधी तुमच्याकडे चालत येतील, त्या संधीचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे धनेश धनस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. यानंतर दुसरा मोठा शुभसंकेत म्हणजे निसर्ग कुंडलीतील सगळ्यात शुभ ग्रह गुरुदेव तुमच्या पंचम स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांनी तुमच्यासाठी पत्रिकेतील धर्म त्रिकोण पूर्ण केलेला आहे. तुमचं भाग्य समृद्ध करणं, व्यक्तिमत्व सकारात्मक करणं अशा अनेक दृष्टीने लाभदायक कालखंड त्यांनी तुमच्यासाठी निर्माण केलेला आहे. म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मकर जातक या महिन्यात उत्तम पद्धतीने कर्म करतील, शांततेने कर्म करतील. सतत कर्म करणं हा तुमचा स्थायी भाव आहे, त्यानुसार तुम्ही कर्म करीत राहाल. तुमच्या कर्माची दिशा देखील योग्य राहील. थोडक्यात तुमच्या कर्माला समृद्ध करणारा हा महिना आहे, त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी मंगळदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. मंगळदेव आपल्या या काळात आपल्या मूळ त्रिकोण राशीत विराजमान आहे. अर्थात भरभरून लाभ प्राप्त होणं हा विभाग इथे समोर येतो. विशेष बाब म्हणजे गुरुदेवांची शुभदृष्टी भाग्य व लाभस्थानावर असल्यामुळे अत्यंत उत्तम लाभ तुम्हाला प्राप्त होईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मकर जातक या काळात शिक्षणासाठी खूप मोठा खर्च करतील. एखाद्या मोठ्या कोर्सला प्रवेश घेतील, शिक्षणासाठी मुलांना बाहेर पाठवतील. याशिवाय कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी देखील तुम्ही खर्च करणार आहात. तसंच दैनंदिन आयुष्यात काही खर्च प्रत्येक महिन्यात लागू असतात, ते खर्च देखील तुम्हाला करावे लागणार आहे. म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येकाला प्रत्येक दिवस सारखा जात नाही.
महिन्यातील काही दिवस हे सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विका विचार केला असता मकर राशीसाठी या महिन्यातील चार, चौदा आणि तेवीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर दोन, अकरा आणि एकवीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून या महिन्यात वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्यातील उपायांचा विचार केला असता मी तुम्हाला एक विशेष उपाय देणार आहे. संत गोस्वामीजी असं म्हणतात की रामचरितमानस म्हणजे एक शिडी आहे की ज्याद्वारे प्रभू श्रीरामांची भेट घडू शकते. रामचरितमानसमधील प्रत्येक दोहा अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. भौतिक आयुष्य जगताना आरोग्य, सुख, समृद्धी, संपन्नता आणण्यासाठी ते उपयुक्त आहे. म्हणून या महिन्यात मी तुम्हाला तुमच्या राशीतील ग्रहस्थितीनुसार उपयुक्त असणारा दोहा देत आहे. रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर किमान पाच वेळा हा दोहा आपण म्हणावा. त्यानुसार मकर जातकांसाठी गुरुगृह पढन गये रघुराई, अल्पकाल विद्या सब आई हा दोहा देण्यात येत आहे. त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने जुलै दोन हजार चोवीस हा मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी आपण तुमच्या या चॅनलवर बारा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.